नमस्कार मंडळी, तर कालच्या व्हिडिओत पाहिलं तुम्ही की आम्ही संभाजीनगरला आलेलो आहे. सोनूची मम्मी भाऊबीजला आलेली इथं आणि हे आमचे साले साहेब आहे, त्यांच्या कन्येसोबत खेळताय आणि ही आपली समू आईजवळ खेळते पहा. काय?
ओळखती ती मला.
हा, तो इकडे पोर आली ना ती.
हसू राहिली ती पाहून आहे नाही.
चालच नाही का आपल्या घरी? हा, चालायचं चालायचं का?
अहो, म्हणती बाई, अहो म्हणती पोरगी.
हा म्हणती, हा म्हणती.
नमस्कार.
तर सकाळचे 8 वाजले पहा आता.
नाही, 9 वाजू राहिले, 8:45.
इकडं घडी आहे का?
हा.
तर 9 वाजले आणि रात्री काही भाऊबीज झाली नाही.
गणेशची तब्येत बरी नव्हती, मग कोणी काही मेकअप गिकअप केले नव्हते, चांगले कपडे घातले नव्हते आणि मग फोटो व्हिडिओ काढता नव्हते येत, तर मग त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी वळतोय आज.
ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो, हे सासरे माझे आणि ते आता कामाला चालली, त्याच्यामुळं सोनूची मम्मी त्याला ओवाळून घेऊ राहिली. इथं आता 12-1 वाजेपर्यंत आहे आम्ही. इथून मग सोनूच्या मम्मीच्या मावशीच्या गावाला जाणार आहे आणि घरी जाऊ जाऊच तर आज संध्याकाळच होणार आहे.
दीदी बोल, दीदी कुठे दीदी?
तर हा देवांश पहा, माझ्या साडूचा मुलगा. ऐ, काय?
काय?
बोल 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 देवा, बोल.
काय काय काय?
बोल पिल्या, बोल पिल्या, बोल पिल्या, बोल बोल बोल. आई, आई, तिकडे जाऊ नको, तिकडे. दादा बाय, दादा दादा बघ, दादा बघ, ए, दादा बघ, समोर उचली, समोर उचली तुमच्या.
काय बाई?
समोर उचली बरं मग.
काय?
समोरच्या फोटो नाही काढा.
आ काय?
कॅमेरा केला का शांत बस.
काय?
हा, पाय ना.
काय?
कॅमेरा बाजूला गेला रे गेला.
हा.
काय काय?
बोल शंभर, बोल बोल पिल्या, बोल.
ते दोघ जण खेळू राहिले.
एक त्याच्या मम्मी जवळ गेलं.
हा, भक्ती तिकडे आहे ना?
हा, बघते तिकडे, तिकडे आपण.
कसा हसतो ले तू, कसा हसतो? हसून हसून दाखव.
देवा.
कसा हसतो?
ए देवा, बोल ना पिलू.
ओ.
बोल ना पिलू.
का?
बोल ना, बोल ना तू.
ये.
आ, बोल पिल्या, बोल. त्या बघ, समोर उचली परत तुमच्या ना.
समोर उचली बरं लगे.
परत समोर समोर उचली जाईल बरं.
ते फोनचा कॅमेरा माझ्याकडेच पाहिजे म्हणते ती.
हा.
काय बाई, काय?
देवाला कहून घेतलं म्हणती, मावला मला घ्या, मला घ्या, मला घ्या.
घे म्हणते ती, घे.
हा. आपला फोटो काढा, आपला फोटो काढा.
तर मंडळी, आता वाजला पहा 1 आणि समूच्या नाकात थोडं थोडं पाणी आहे का?
हो, थोडीशी सर्दी झाली तिला.
वाफ देणं चालू आहे का?
वाफेचं मशीन सोबतच आणलेलं आहे सोनूच बाप्पा वाफ द्यायला.
देत असतील वाफ?
तर अजून सोनूच्या मम्मीचं ववाळाचं बी राहिलं.
आणि आमचे जेवण पण राहिले अजून.
काय केलं मग एवढा वेळ?
एवढा वेळ खरेदीच चालू आहे. हे आण, ते आण, ते आण, ते आण, गिफ्ट पॅक कर. आता इतकं छान आपलं म्हणजे सगळे असे बसणार आहे आणि खूप छान व्हिडिओ होणार आहे, त्याच्यासाठी सगळी तयारी केली आम्ही.
तर पटापट आवरा, घरी जायचं आहे. तर समूची थोडी तब्येत बरी नाही आहे.
तब्येत नाही सोनूश पप्पा, तुम्ही नीट लक्ष करताय का? ती वरती इकडे तिकडे बघू राहिली आणि रडू राहिली.
हा, थोडी तब्येत बरी नाही आहे तिची, सर्दी बी आहे तिला. काय झालं बाई तुला? काय झालं? काय झालं? काय झालं? आपल्याला आपल्या घरी जायचं का?
हे नवीन दिसू राहिलं सगळं इथं.
घरी जायचं आपल्याला? हा, जायचं आपल्याला घरी. हा हा हा, जायचं जायचं. या पा, तो चेहरा थोडासा असा नाराज नाराज आहे. तर तिचा ड्रेस पा असा दिसू राहिला. ड्रेस दाखवतो ना आत तुला. हा हा, असा दिसतोय तिचा ड्रेस. समोरून दाखवू का?
आणि आता मंडीत गेले होते ना मी, तर बेल्ट पण घेऊन आले मॅचिंग.
हा, छान आहे बाई तुझा बेल्ट. समू, इकडं इकडं इकडं. आपलं घर नाही का?
हे आपलं घर नाही ना सोनूच पप्पा. ती आली ना ताई, त्या दिवशी पण आम्हाला खूप बेजार केलं तिने. म्हणजे रात्री 12 पासून तर दुसऱ्या दिवशी 4 वाजेपर्यंत ती रडतच होती, तिला करमलंच नाही तर.
आता वाजले पहा 3 आणि हे 3 नमुने लेकरं पहा.
झोपेल.
हे एक, हे दोन, हे तीन. आता हे वावाळाचा कार्यक्रम होणार आहे, आता इथं पार पाडणार आहे. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ.
समू करते, रडत नाही बरं. अंदर येईल. गोल फुल कुठं टाकला? अजून दुसरा आहे.
आई दुसरा
सगळ्यात शांत आहे तिने, सगळ्यात शांत.
अले बापरे बापरे बापरे,
काय?
पहिला, दुसरा, तिसरा नंबर.
तिच्या हातात द्यायचे. तिघाला तीन कुळकुळे आणि तिघाला मिळून एक पोपट.
तिघाला तीन कुळकुळी.
पुढे देव, तिघात एक पोपट.
हा, आईने आणलेला आहे.
हा, जे जास्त बोलायला लागेल त्याला.
दरविल्या.
कोण काय काय करत, माझ्याकडे पाहत नाही पाहत.
हा, कोण काय करत, कोण मला बोलत का नाही बोलत.
चलो बेटा.
आहे पोनू.
बस सोनू.
तर सर्वात अगोदर आरूना ववाळलं पा सोन्याला. आरू आमच्या साडूची पोरगी. त्यांना ही एक मुलगी आणि तो मुलगा आहे छोटा देवांश, मालेगावचे येते. आणि ज्या मेवणी आमच्या ते दिसल तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये. ही सोन्याची मामी ववाळती आहे सोन्याला. आमच्या साले साहेबाला मुलगी एक, तिचं काल पाडव्याला नाव ठेवलं, भक्ती नाव आहे तिचं. आणि ही सोनूची मावशी नीता नाव आहे, म्हणजे आरूची मम्मी. कोणा कोणाला देईल ते गिफ्ट?
हे आरूला दिलं मी.
तू दिलं का? काय उघड.
नव्हतं तिला फाडू.
छान घेतलं का रूम?
किचनच आणलं तिने.
पूर्ण किचन झालं, फ्रीज सगळं.
सगळे कपाट पण आहे.
आणि हा सोन्याचा मामा गणेश आणि मावशी, ते तिघंजणं बहीण भाऊ आहे. दोन बहिणी आणि एक भाऊ. गणेश सगळ्यात लहान आहे, सोनूची मम्मी सगळ्यात मोठी. त्यानंतर सोनूच्या मम्मीनं ओवाळलं गणेशला आणि अशा प्रकारे यायची भाऊबीज पार पडली. व्हिडिओ पाहत राहा पुढं. आणि निकिता ओवाळते आता मला. निकिता ही माझी भाची पण आहे, माझ्या मावस बहिणीची मुलगी. काय झालं, सोनूची मम्मी पुढं आली होती नाव ठेवायच्या कार्यक्रमासाठी आणि मी न्यायला आलो होतो, पण याय ना मला बरोबर इथं आयडियाने एक दिवस थांबून घेतलं, नाही तर माझी भाऊबीज जी आहे तर ती घरी होती. तुम्ही आता कमेंटमध्ये म्हणसाल की बसल्या सासरवाडीला जाऊन म्हणून म्हणलं. आणि ही माझी मेवणी नीता ववाळते मला, आरूची मम्मी.
गिफ्ट द्या ना.
ये क्या भानगडे?
भाऊजाईला पण ओवाळते सोनूच पप्पा.
हाव,
बस.
हे माहीत नव्हतं मला खरंच. ववाळते मामी.
ती रुसन ना म्हणून तिला पण ओवाळलं ना, तिच्या घरी यावं लागतं ना तिला.
अशी भानगडी ते आहे ना.
सगळं तिच्या हातात आहे ना.
पद्धत आहे.
आणि पाडव्याला नवऱ्याला बी ववाळते.
हा.
हा, मी तुम्हाला काल म्हणलं होतं यायच्या वेळेस की मला ओवाळते, तुम्ही नाही नाही जाऊ द्या आता एवढ्या वेळेस, पण ओवाळते पाडव्याच्या दिवशी.
मला काय वाटायचं, भाऊबीज म्हणजे बहीण भावाचा सण आहे.
नाही नाही नाही, देव नवऱ्याचा पण सण.
तर हे तू आता भावाला ववाळलं तुझ्या, तर भाऊजाईला राग येऊ नये म्हणून ववाळती. <laughs> तर ही सोनूच्या मम्मीची भाऊजाई आहे निकिता. आणि तू साडी घेतली निकिताला.
मग तिला पण खुश करायला लागेल ना भावासोबत.
काय म्हणलं?
खुश होईल नाही मग ती पण.
हा, बरोबर आहे.
तिला जीव लावून.
म्हणजे तुम्हाला आणि भावाला जीव लावण.
नंदाची पण वाट पाहिजे.
असं नाही, असं नाही.
तर आटपला पहा आता भाऊबीजीचा कार्यक्रम. तर आता वाजले पहा 3:30 आणि भाऊबीजीचा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि आता आम्हाला जायचं आहे मालेवाडी, जे जवळजवळ 40-45 किलोमीटर दूर आहे ना गणेश?
हा, आणि पाऊस पण चालू झाला त्याच्यामध्ये.
आणि बाहेर पाऊस चालू आहे आता. तर चला, आजचा ब्लॉग लहानसा असे संपून टाकू इथं. चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.